नमस्कार शेतकरी मंडई आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याची दररोजचे ताजे भाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण कोल्हापूर बाजार समितीमध्ये नऊ हजार चारशे नव्वद क्विंटल कांद्याची यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार पाचशे रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव पाचशे रुपये मिळाला मंडळी हे होते कोल्हापूर बाजार समितीमधील अच्छुताचा कांदा बाजार भाव आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्या कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये छप्पन हजार चारशे अठ्ठावीस क्विंटल लाल कांद्याची अवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव तीन हजार दोनशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार तीनशे रुपयांनी झाली आ सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव शंभर रुपये मिळाला मंडई हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील अच्छे ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट का सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी रजा चॅनलला सबस्क्राईब करा